तर नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कट करणार आहोत थर्टी टू चेस्ट साईजचं ब्लाऊज, जे की असणार आहे आपलं कटोरीमध्ये आणि त्याची जी स्लीव्ज असणार आहे ती असणार आहे आपली गोपी स्लीव्ज. तर त्यासाठी मी इथे मेजरमेंट घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, या मेजरमेंटवरतीच आपल्याला आपली आजची कटिंग करून ब्लाऊज शिवायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपण जे अस्तर इथे खाली घेत पसरवून घेतलेलं आहे त्याला आपल्याला व्यवस्थित बरोबर करून घ्यायचं आहे, म्हणजे एक सरळ लाईन इथे मारून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या ब्लाऊजची हाईट मोजायची आहे. तर आपल्या ब्लाऊजची रेडी हाईट इथे साडेबारा आहे, पण आपल्याला ती तेरावरती करायची आहे. तर आपण इथे चौदावरती एक पॉईंट घेऊ. त्यानंतर ही लाईन इथे अशी सरळ ओढून घेऊ. याच्यानंतर आपण आपल्याला जे आपलं शोल्डर घ्यायचं आहे तर ते आपण इथे घेणार आहे पाच इंच आणि जी शोल्डर पट्टी राहणार आहे आपली इथे तीन इंचाची आपण घेणार आहोत, जी की तयार होऊन सव्वा दोन इंचाची इथे तयार होईल. नंतर इथे पाच इंचावरती मी एक लाईन दिली आणि इथे पावणे सहावरती मी सॉरी पावणे हां स हां पावणे सहावरती मी एक इथे पॉईंट दिला, जो की आपला आर्म होलचा पॉईंट असेल. आपल्याला हे पॉईंट मिळवून घ्यायचे आहे आणि एक सरळ लाईन मारून घ्यायची आहे. आणि ही जी राहील ही आपली चेस्ट लाईन राहणार आहे. त्या चेस्ट लाईनवरती आपली जी बी चेस्ट चेस्टचं मेजरमेंट आहे आणि आपल्या छातीचा चौथा भाग म्हणजे आपली बत्तीस इंचाची छाती आहे. तर इथे आठ इंचावरती मी एक पॉईंट देते. त्याच्यानंतर दीड इंचाची मी एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ॲड करत आहे. त्याच्यानंतर मी इथे पाऊण इंचावरती एक पॉईंट देऊन घेते आणि आपलं जेही इथलचं मेजरमेंट आहे त्याचं हाफ करून इथं एक पॉईंट काढून घेतला. त्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडत आपल्याला इथे एक गोलाईमध्ये शेप द्यायचा आहे. झाल्यानंतर आता आपल्याला इथे आपला जो आर्म राऊंड आहे तो आपण इथे मेजरमेंट करून मेजर करून घेऊ की तो किती भरत आहे. तर तो आ, आ, आपला आठ वरती भरत आहे. तर आपण इथं हाफ इंचानं जे आहे तो आपण इथे कमी करणार, कारण आपला जो मुंडा आहे तो जरा जास्त भरत आहे, म्हणून आपण इथे हाफ इंचानं हे कमी करणार आहे. आणि इथं नवीन अशी गोलाई देऊन घेऊ. तर आपण हा पाहू की आपला हा किती भरतो.
तर तो साडेसातवरती आलेला आहे सध्या. तर हाफ इंच आपला एक्स्ट्रामध्ये जाणार आणि सात ते पावणे सहा इंचाचा आपला इथलचा जो मुंडा आहे तो इथे तयार होणार आहे. तर, तर अर्धा इंच आपला शिल्लक जर असेल तर त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. यानंतर आपला जो पाठीमागचा गळा आहे जो की आहे आपला ना नऊ इंच, तर आपण इथे पावणे दहावरती एक पॉईंट देणार. नंतर ही जी लाईन आहे ती ओढून घेणार. यावरती आपली गळ्याची जी रुंदी आहे मी इथे पावणे तीन इंच घेणार आहे आणि इथे एक बॉक्स बनवून घेणार. नंतर आपल्या जे गोलाई आहे गळ्याची ती आपण इथे देऊन टाकणार. त्यानंतर आपली जी की जी काही वेस्ट आहे ती आहे सव्वीस इंच, तर त्याचा चौथा भाग येतो आपला साडेसहा इंच, एक इंच आपल्या स्टकसाठी आणि दीड इंच हे आपल्याला शिलाई मार्जिन म्हणून एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर हे दोन्ही पॉईंट आपण इथे जुळवून घ्यायचे. नंतर इथं आपण हाफ इंचाचा डाऊन द्यायचा आहे आपल्याला आणि हे देणं कंपल्सरीच आहे जेव्हा आपला गळा हा डीप असतो. तर आपला मागचा पाठीमागचा भाग आता तयार झालेला आहे, आपण हा कापून घेऊ. आपण हा मेजर करून घेऊ. तर आपण बघू आपला किती पडतो. हाफ इंच आपला शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे आणि इथे सात इंचाचा आपला जो मुंडा आहे तो तयार होतो, म्हणजे फक्त अर्धा इंच आपला शिल्लक आहे तेवढा आपल्याला हवा आहे. थोडासा शिल्लक असला तर काही प्रॉब्लेम नाही, जर कमी जर झाला तर आप-, तुम्हाला इथे मुंड्याची जी उंची आहे ती वाढवून तुम्हाला इथे तो ॲडजस्ट करायचा आहे. तर मुंडा नेहमी मोजून घ्यायचा, जर शिल्लक भरत असेल तर हाफ इंच वरती यायचं आणि जर कमी भरत असेल तर हाफ इंचानं खाली जायचं. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचा आहे आपला समोरील भाग. तर त्यासाठी मी इथे पहिले हाफ इंचावरती एक मार्जिन देणार, कारण आपली हुक आणि आयची पट्टी ही समोरून राहणार, त्याच्यासाठी आपण इथे हाफ इंचाचं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन इथे ॲड करणार. त्यानंतर आपलं जे काही आपला शोल्डर आहे ते इथं आपण टाकणार आणि जे मेजरमेंट आपण घेणार ते आपण जे हाफ इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते सोडून ही जी लाईन मारलेली आहे आपण नवीन त्याच्या समोर आपण हे मेजरमेंट घेणार आहोत. तर यानंतर आपलं जे शिलाई पट्टी शोल्डर पट्टी राहणार आहे तीन इंच तीच घेतलेली आहे. इथं पाच इंचावरती अजून एक पॉईंट देऊन आपला जोही आपण मागच्या मुंड्यासाठी उंची घेतली होती तेवढी घेणार. आपण पावणे सहावरती घेतली होती, नंतर आपण हाफ इंच कमी केली तर ती सव्वा पाच इंचावरती आली. तर आपण आता इथेही सव्वा पाच इंचावरती आपली हाईट इथे देणार आहे. त्यानंतर आपण हा असा बॉक्स इथे तयार करून घ्यायचा आहे. यानंतर आपलं जेही आपलं इथं चेस्ट आहे ती आपण इथं टाकून घेऊ. नंतर दीड इंचाची आपली जी शिलाई मार्जिन आहे ती पण सुद्धा इथे टाकून घेऊ. त्यानंतर आपल्याला आत मा जो आपला समोरचा मुंडा राहतो तो त्याची गोलाई देण्यासाठी आपल्याला आत इंच अर्धा इंच आत येऊन एक पॉईंट द्यायचा आणि इथे एक नवीन बॉक्स असा बनवून घ्यायचा आणि इथून आपल्याला पाऊण इंचावरती एक पॉईंट देऊन हे जो पॉईंट आहे, ही जी लांबी आहे त्याचा मध्य काढून आपल्याला इथे गोलावा देऊन द्यायचा आहे. त्यानंतर आपला जो समोरचा गळा आहे जो की सहा इंचावरती आहे, तर आपण इथे पाऊण इंच एक्स्ट्रा घेऊन इथे एक लाईन ओढून घेणार आणि जी गळ्याची रुंदी आहे ती आपण अडीच इंचावरती इथे ठेवणार आहे आणि इथून जो आपला एक बॉक्स आहे तो बनवून घ्यायचा आणि इथून आपल्या गळ्याचा जो शेप आहे इथे देऊन द्यायचा. त्यानंतर आपली जी ही शिलाई म्हणजे सॉरी जी ही आपली ब्लाऊजची लेंथ असते त्यामध्ये समोर आपण दोन इंच एक्स्ट्रा घेत असतो. तर त्यासाठी जे आपली जी उंची आहे ती तेरा इंच आहे, तर आपण त्यामध्ये दोन इंच ॲड करून मी पंधरावरती एक पॉईंट दिला आणि एक सरळ लाईन इथे ओढून घेते. त्यानंतर आपली जी खालची योगपट्टी राहणार आहे त्याच्यासाठी मी इथे तीन इंचावरती खालून वरती तीन इंचावरती एक इथे पॉईंट देऊन घेणार. त्यानंतर ही लाईनसुद्धा मी अशी सरळ ओढून घेणार. यानंतर आपली जी काही वेस्ट आहे साडेसहा इंच आणि दीड इंचाचा आपली शिलाई मार्जिन, तर हे घेऊन आपण इथे सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला आता आपली कटोरी काढायची आहे. जेव्हा आपण कटोरी काढतो तेव्हा आपला साईड पार्टसुद्धा ऑलरेडी तयार होतो आणि ही जी आहे ही आपली योगपट्टी इथे तयार होते. तर आपल्याला योगपट्टीचा इथे शेप देण्यासाठी मी इथे पाऊण इंचावरती एक मा पॉईंट दिलेला आहे आणि जो आहे इथे मध्यापासून थोडासा राऊंड शेप देत आपल्याला असा त्याला एक शेप देत आणायचं आहे. यानंतर आपण इथं नेहमी अडीच इंचावरती पॉईंट देतो, पण आपण इथं पेपर कटिंग करत नाहीये, तर मी इथे पावणे तीन इंचावरती एक पॉईंट देते, म्हणजे आपल्याला इथे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ॲड करायचं का गरज पडणार नाही साईड पार्टमध्ये. आणि जी कटोरी राहणार आहे ही आपली छोटी कटोरी राहणार आहे, तर ती आपण एक्स्ट्रा इथे वाढवून घेणार आहे. त्यामुळे आपण इथं जे पाव इंच आहे ते एक्स्ट्रा घेतलेलं आहे. त्यानंतर इथून एक इंचावरती मी पॉईंट देते आणि हा आणि हा पॉईंट मिळवत मी इथे गोलाईमध्ये थोडासा शेप इथे देऊन घेत आहे.
तर ही आपली छोटी कटोरी तयार झाली आहे. तर आपण जो शेप आहे त्यामध्ये हे आता कट करून घेणार आहे. त्याच्या अगोदर जे आपलं शोल्डर असतं ते शोल्डर स्लोप होऊ नये म्हणून आपण इथं हाफ इंचाचा डाऊनसुद्धा इथे देऊन घेणार. नंतर आपण कटाई करून घेणार. तर आपले हे इथे योगपट्टी आणि जो साईडचा पार्ट आहे तो इथे रेडी झालेला आहे. आता आपण जी आपली छोटी कटोरी आहे तिला आता वाढवून मोठ्या कटोरीमध्ये आपल्याला जो टक्स द्यायचा आहे त्याच्यासाठी ही वाढवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे ही थोड्याशा तिरक्याशा कपड्यावरती इथे मी ही ठेवलेली आहे. ती थोडीशी आडवी ठेवायची, म्हणजे जेव्हा आपण हे करू तर ही अशी खेचल्या गेली पाहिजे. तर त्यासाठी नंतर आपण जी आपली छोटी कटोरी आहे ती एक्झॅक्ट जशीच्या तशी आपण इथे ड्रॉ करून घेऊ. त्यानंतर ही जी कटोरी आहे तिचा आपण मिडल पॉइंट एक काढून घेऊ आणि तो पॉइंट थोडासा खाली येत देऊन देऊ, ओढत जाऊ. नंतर यानंतर जी आहे ही आपली छोटी कटोरी, आता ही आपल्याला मोठी करायची आहे. यामध्ये आपल्याला टक्स बसवायचा आहे. त्यासाठी आपण इकडून सव्वा इंच वाढवणार आणि इकडून सुद्धा सव्वा इंच वाढवणार. तर हे दोन्ही मिळून अडीच इंचाचं आपण एक्स्ट्रा वाढवून घेणार आहे. अडीच इंचाचा आपण का वाढवतो, कारण आपला इथं दीड इंचाचा टक्स राहणार आहे आणि जे अडी अडीच इंचामधून दीड इंचाचा आपला टक्स राहणार आहे आणि जे एक इंच आहे ते इकडून शिलाईमध्ये जाणार आणि इकडून सुद्धा हाफ इंच शिलाईमध्ये जाणार. त्यामुळे आपला पूर्ण एक इंच हे शिलाईमध्ये चालल्या जाणार आहे आणि जो दीड इंचाचा इथे आपला एक टक्स पडणार आहे. आणि इथे खाली दीड इंचावरती मी एक पॉईंट देते आणि इथे आपल्याला एक्स्ट्रा ॲड करायची गरज नाही आहे, कारण आपण इथे जेव्हा सुरुवातीला स समोरचा भाग कापायचा तेव्हा हाफ इंच सीम अलाउन्स घेतला होता हुक आणि आय पट्टीसाठी, आणि इथून आपल्याला जेवढं आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे तेवढा आपल्याला इथून एक्स्ट्रा घेत इथं खालचा जो आपण सव्वा इंच घेतलेला आहे तिथपर्यंत आणून घ्यायचं आहे.
तर आपण हे जे दोन्ही पार्ट आहे तेही सध्या तेही सुद्धा आपल्याला आता जोडून घ्यायचे आहे. तर हे दोन्ही सारखे यावं म्हणून मी इथं मेजर करून घेतलं आणि या पॉईंटवरती आपण आता हे पॉईंट जोडून घेणार आहोत. तर ही आपली मो-, मोठी कटोरी इथे तयार झाली आहे. तर आपण याच पॉईंटवरती ही अशी कापून घेऊ. तर ही आपली कटोरी तयार आहे. तुम्ही बघू शकता आपला इथे दीड इंचाचा असा टक्स लागल्यानंतर आपली कटोरी ही अशी तयार होईल. यानंतर आपली जी स्लीव्ज आहे ती आपल्याला इथे तयार करायची आहे. तर त्यासाठी मी जो कापड आहे ते फोर फोल्डमध्ये इथे करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली आपल्याला हे याची रुंदी, या कापडाची रुंदी जेवढी आपली चेस्ट आहे त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेऊन याची रुंदी इथे करून घेणार आहे. तर यानंतर आपली जेवढी हाईट आहे जी की साडेचार इंचाची आपली तयार स्लीव्ज आहे, तर आपण इथे साडेपाच इंचावरती एक पॉईंट देणार आहे. आणि त्यानंतर सॉरी आपण इथं गोपी स्लीव्ज करणार आहे. तर त्यासाठी मी इथं हाफ इंच हे कमी मार्जिन घेणार आहे आणि कारण आपली जी खा खालून पट्टी राहणार आहे ती मी हाफ इंचाची दुमडून पट्टी तयार करणार आहे गोपी बाह्यांसाठी. तर त्यासाठी मी इथे हे घेताना हाफ इंच कमी घेत आहे. त्यानंतर इथून आपलं दीड दोन इंचावरती मी इथून डाऊन देत आहे. त्यानंतर सात इंचावरती मी इथे एक आपला जो आर्म राऊंड आहे त्याचा शेप देणार आहे. तर हा आपला बाहीचा शेप तयार झाला आहे. त्यानंतर आपली जी बाही फिटिंग आहे साडेपाच इंचावरती तो एक पॉईंट देणार आणि इथे दीड इंचावरती शिलाई मार्जिन ॲड करून घेणार. त्यानंतर ही आपली कटिंग करून घेणार.
तर ही आपली दोन्हीही बाह्या इथे तयार झालेल्या आहे. त्यानंतर मी आता मेन जे आपलं फॅब्रिक आहे तर ही जी पट्टी आहे आपण फोल्ड करण्या खालून जे आपण जेव्हा गोपी स्लीव्ज तयार करू त्याला मी खालून ही स्लीव्ज अटॅ सॉरी ही जी लेस म्हणू शकता लेस अटॅच करणार आहे. तर हा जो फॅब्रिक आहे हे आपलं कपड्याचं फॅब्रिक, तर हे मी याच्यावरती आपण जे का कटई केलेली आहे ती आपण याच्यावरती ठेवून आपले तर खालून घेताना मी इथे एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे. ते का घेणार तर तुम्हाला हे शिवताना कळेलच आणि मीही सांगेलच. त्यानंतर आपली जी जिथे जिथे आपला जो पार्ट ॲडजस्ट होत जाईल तिथे तिथे तो पार्ट आपल्याला इथे ॲडजस्ट करायचा आहे. आणि जे पार्ट्स उरलेले आहे तिथे आपल्याला आपली स्लीव्ज कटिंग करायची आहे. तर मी या पार्ट जे आपले बाकीचे पार्ट आहे ते मी इथे कापून घेते. आणि स्लीव्हसाठी आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक लागणार आहे, ज्या की आपल्याला मिऱ्या पाडायच्या आहे म्हणून. हे झाल्यानंतर आपल्याला जे स्लीव्हसाठी आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक लागणार आहे तर आपण इथे डबल न करून घेऊन फोर फोल्ड केलेला आहे मी इथे. आणि इथून आपलं जेवढी आपली हाईट राहणार आहे ब्लाऊजची तेवढी इथे काढून घ्यायची आणि इथून आपली हे जे आहे हे मध्यामधून कट करायचं.
आणि आपला जो आता एवढा पार्ट आहे तो आपल्याला स्लीव्हसाठी लागणार आहे, कारण आपल्या मधात मिऱ्या पडणार आहे, त्यासाठी आपल्याला थोडासा मोठा कपडा लागतो. तर या व्हिडिओची तुम्हा या कटिंग या ब्लाऊजची कटिंग तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ता तर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर. तर हा व्हिडिओ इथपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप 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 आभार आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.